खासदार सुप्रियाताई सुळे यांचा, खासदार सुप्रियाताई सुळे यांचा. सगळ्यांनी जागेवर बसायचंय. या ठिकाणी खासदार सुप्रियाताई सुळे, माढा लोकसभा मतदारसंघाचे नवनियुक्त खासदार आदरणीय धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब, स्टेजवर आता कोणी येऊ नका, स्टेजवर येऊ नका. सुरक्षा रक्षकांना विनंती आहे की व्यासपीठावर कोणाला येऊन देऊ नका. पाठीमागं खुर्च्या घ्या जरा, हॉलमध्ये जागा पुरणार नाही, पाठीमागं खुर्च्या घ्या. महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन या ठिकाणी खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार अमोलजी कोल्हे, जनतेचे आमदार आदरणीय नारायणआबा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संतोषजी वारे, नगराध्यक्ष अल्ताफजी तांबोळी, महिला सर्व पदाधिकारी. पाठीमागं जावा, बसा गेला का? या
गर्दी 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 गर्दी.
काढा काढा मागे सगळी. आता काय करू बरं का, प्रास्ताविक कंटिन्यू करतो आणि नंतर सत्कार घेऊ आणि नंतर तुम्ही बोला. हा, खाली खाली बसून घ्या. बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष माननीय सुभाषजी गुळवे यांचंही आम्ही इथं सहर्ष स्वागत करतोय. सगळ्यांनी बसून घ्यायचंय. महिला पदाधिकारी पाठीमागच्या बाजूला बसून घ्या, पाठीमागच्या बाजूला बसून घ्या.
प्रस्ताव चालू करा तुम्ही. खाली बसा म्हणा इकडे.
आता तुतारी वाजू नका, तुतारी तुतारी थांबा. तालुक्यातील युवकांचे नेते आदरणीय पृथ्वीराज भैया पाटील यांचंही इथं आम्ही सहर्ष स्वागत करतोय. बरं आता आता बसा, आता थांबा. हा, आता सुरू करू का प्रास्ताविक? हा, मध्ये काय करू नका, ही येऊन देऊ नका हो.
जी कुणाला भेटायचंय ना,
कार्यक्रम संपल्यानंतर आदरणीय ताईसाहेबांची भेट घेता येईल, निवेदन देता येतील. आता कृपया व्यासपीठावर कोणी येऊ नये. सुरक्षा रक्षकांना माझी विनंती आहे, कार्यक्रम संपेपर्यंत व्यासपीठावर कोणाला येऊ देऊ नका.
जे काही कार्यकर्ते उभे आहेत स्टेजवर पण उभे आहेत, त्यांना हात जोडून विनंती की आपण बसून घ्या. कृपया करून एक थोडं साईडला थांबा बरं. पाठीमागे खुर्च्या द्या, पाठीमागच्या बाजूला.
ती काढा बरं आधी बाजूला, चल म्हणा, चल म्हणा. हा, तर मला तुम्हाला प्रास्ताविकामध्ये सांगण्यास आनंद होतो की या करमाळा तालुक्यामध्ये 19 वर्ष रखडलेली दहेगाव उपसा सिंचन योजना आदरणीय नारायणआबा पाटील यांनी कार्यान्वित केली.
चालूच आहे. नाही नाही, मी चालू आहे माझं, निम्म्यात आहे. हा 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 हा, ही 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 जाऊ द्या. हो ओ दीदी, ओ चला ना तुम्ही आता, झालं ना तुमचं, चला ना. ओ ओ ताई, ओ ताई, ओ कार्यक्रम आहे हो, आम्हाला वेळ कमी. चला ह्यांना ह्यांना काढा हो, चला म्हणा तुम्ही इकडे इकडे सारखा, इकडे सारखा, कार्यक्रम चालू आहे. हा, इथं पलीकडे सारखा ताई. या करमाळा तालुक्यामध्ये रखडलेली दहेगाव उपसा सिंचन योजना आदरणीय नारायणआबा पाटील यांच्या काळात पूर्ण झाली. उजनी धरण निर्माण होऊन जवळजवळ 40 वर्षांनंतर पुनर्वसित गावांना न्याय देण्याचं काम आदरणीय नारायणआबा पाटील यांनी केलं. 110 कोटींचा प्रस्ताव या करमाळा तालुक्यातील उजनी पुनर्वसित नागरिकांच्या वतीनं आदरणीय आबांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मांडला आणि त्यातील जवळपास 22 कोटीचा पहिला हप्ता या 39 गावांना न्याय मिळवून देण्यासाठी तिथं मंजूर करून घेतला. आज त्याची कामं पूर्ण झाली. बंधूंनो, या करमाळा तालुक्यामध्ये काम करत असताना अहोरात्र जनतेसाठी झटणारं हे नेतृत्व, या नेतृत्वाला राजकीय पार्श्वभूमी नाही ताईसाहेब. आबांचे वडील आदरणीय कर्मयोगी गोविंद बापू पाटील यांनी 22 वर्ष अनवाणी पायानं राहून या तालुक्यातील शेतकऱ्याचं मंदिर असलेल्या श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली. या कर्मयोग्यांचे सुपुत्र म्हणून आबांनी राजकारणामध्ये प्रवेश केला. या राजकारणामध्ये प्रवेश करत असताना आबा हे 74 किलो वजन गटातील देशातील सुवर्ण पदक विजेते पैलवान आहेत. आपलं नाव या देशामध्ये त्यांनी अगोदरच निर्माण केलेलं होतं आणि त्याच्यानंतर मनगटात ताकद घेऊन.